महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उन्हाळा सुरू होताच रायगडसह सर्वच फळ बाजारात रस्त्यांच्या कडेला थंडगार रसाळ फळांच्या हंगामाला सुरुवात होत असते. सध्या बाजारात लाल रंगाचे रसरशीत कलिंगड, टरबूज दाखल झाले असून ग्राहकांची सर्वाधिक मागणी आहे. उन्हाळा सुरू झाला असून नागरिक रसाळ व थंडगार पेयाला पसंती देत असतात, त्यामुळे रस पेयाची मागणी देखील वाढत आहे. शरीराला थंडावा देणारे कलिंगड बाजारात मुबलक उपलब्ध झाले असून त्यांना ग्राहक पसंती देत आहेत. उन्हाळ्याची चाहूल लागताच आंब्यापाठोपाठ मार्च महिन्यापासून फळ बाजारात रस्त्याच्या कडेला कलिंगड विक्री जोमात सुरू आहे. उन्हाळ्यात जीव पाणी पाणी करत असल्यानं नागरिकांची पावलं आता आपोआप कलिंगडाच्या दुकानाकडे वळत आहेत. रसरशीत आणि आतून लाल चुटूक असलेलं कलिंगड बहुतांश जणांना आवडतात. अशातच रायगड जिल्ह्यात विविध तालुक्यात रस्त्यांच्या कडेला मोठ्या प्रमाणात कलिंगडची दुकानं पाहायला मिळत आहेत. लोकांनी कलिंगडाला मोठी पसंती दर्शवल्यामुळं रोह्यात देखील मोठ्या प्रमाणात कलिंगडाची मागणी वाढली आहे. ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात कलिंगडाची आस्वाद घेण्यासाठी गर्दी झाली होती. कलिंगडामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण व पोटॅशियम जास्त असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये कलिंगड खाल्लं जातं व त्यामुळं आपल्या शरीरात पाण्याची कमी भासत नाही व आपले शरीर डिहायड्रेट करत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.